नाशिक police station आहे, नाशिक ग्रामीण police station आणि अभोणा हे गाव आहे. या ठिकाणी एक अर्धवट जाळलेला मृतदेह सापडलेला होता आणि याची माहिती अभोणा police ठाणे अंतर्गत जे police station आहे त्याला देण्यात आलेली होती. तारीख आहे 8 मार्च 2024 आणि अभोणा ते कनाशी हा गोळाखाल हा जो रस्ता आहे या ठिकाणी हा मृतदेह शिवारामध्ये सापडलेला होता आणि मृतदेहाची परिस्थिती अशी होती की तो मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये होता, जाळून टाकण्यात आलेला होता. अर्थातच याचं कारण असं होतं की या मृतदेहाची ओळख पटू नये आणि ज्यावेळेला पोलिसांना या संदर्भातली माहिती मिळाली, पोलिसांनी जाऊन तपास करायला सुरुवात केली आणि या ठिकाणी पोलिसांनी 7 दिवस तळ ठोकलेला होता. याचा तपास करत होते police निरीक्षक राजू सुर्वे साहेब आणि मयताच्या अंगावरील वस्तू, कपडे तर जळालेले होते. तर या ठिकाणी उपलब्ध माहितीच्या आधारावर मयताच्या अंगावरील वस्तू तसेच त्याचा चेहरा, वर्णन याचे फोटो या भागामध्ये सर्क्युलेट करण्यात आलेले होते आणि एवढं करून देखील मयताची ओळख पटत नव्हती. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या भागामध्ये तळ ठोकलेला होता. राजू सुर्वे साहेब याचा जातीनिशी तपास करत होते आणि या ठिकाणी त्याच वेळेला 8 मार्च म्हणजेच त्यावेळेला महाशिवरात्रीची यात्रा सुरू होती आणि सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी वर्दळ चालू होती आणि या वर्दळीदरम्यान पोलिसांना अशी गुप्त माहिती मिळाली की या ठिकाणी एक काळ्या रंगाचे वाहन संशयितपणे उभे आहे आणि याचा आधार घेऊन पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचलेला होता आणि भौतिक तसेच तांत्रिक बाबीचे विश्लेषण करून एकंदर त्यांना जी माहिती मिळाली त्यावेळेला या वाहनामध्ये ज्या वेळेला पोलिसांनी या वाहनाची झाडाझडती केली, तपास केला, तर त्यावेळेला त्यांना शहानवाज उर्फ बबलू शेख राहणार भिवंडी जिल्हा ठाणे, त्याचबरोबर सादिक खान राहणार मुंब्रा जिल्हा ठाणे हे दोघं संशयित इसम त्या ठिकाणी त्यांना आढळून आले. त्याच्यानंतर यांची चौकशी केली असता आणि त्यांना पोलिसी खाक्या दाखवला असता त्यांनी हा गुन्हा कबूल केलेला होता आणि यांनी हे कबूल केलं होतं की त्यांच्यासोबत हा जो तिसरा इसम ज्याचं मयत झालेली होती आणि हा जो मयत इसम आहे याचं नाव आहे शाहरुख खान, शाहरुख खान नव्हे, शाहरुख खान. हा मयत व्यक्ती सध्याचा राहण्याचा पत्ता सेक्टर 15 वाशी नवी मुंबई आणि मूळ जो पत्ता आहे हा मूळ पत्ता होता आझमगड उत्तर प्रदेश या ठिकाणचा. तर या संदर्भामध्ये या इसमांनी ज्यावेळेला गुन्हा किंवा खून केल्याचं कबूल केलं तर याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की हा जो शाहरुख खान याचं वर्तन असभ्य होतं, सततचा त्रास आणि पैशाचे व्यवहार या सगळ्या गोष्टीला कंटाळून यांनी याला लाथामुक्क्यांनी मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये त्याला मूर्छा आलेली होती आणि चक्कर आलेली होती, भोवळ येऊन हा पडलेला होता आणि त्यांना असं वाटलेलं होतं की या इसमाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्यांनी गोळाखाल या ठिकाणी शिवारामध्ये नेऊन या इसमाच्या अंगावरती पेट्रोल टाकून याला जाळलेलं होतं. याचं जी ओळख आहे ही लपवण्याचा प्रयत्न केलेला होता. कार विक्रीचा व्यवसाय, या व्यवसायामधून ज्या गोष्टी काही खटकणाऱ्या गोष्टी होत्या याच्यातून या इसमाचा खून झालेला होता. अत्यंत शिताफीने पोलिसांनी हा तपास घडवून आणलेला होता. तांत्रिक तपास, त्याच्यानंतर काही भौतिक माहिती असेल, परिस्थितीजन्य पुरावे असतील, या पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी हे जे आरोपी आहेत यांना गजाआड केलेलं होतं. तर या संपूर्ण घटनेमधून तुम्हा आम्हाला शिकण्यासारखं काय आहे, तर आपलं जे वागणं आहे ते वागणं हे दुसऱ्याला त्रास देणारं नसावं, इरिटेटिंग नसावं, त्याचबरोबर डॉमिनेटिंग देखील नसावं. याच्यामुळे आपल्या अशा वागण्यामुळे जर का दुसऱ्याला त्रास होत असेल तर हा त्रास समोरच्याची सहन करण्याची प्रत्येकाची क्षमता असते, ती वेगवेगळी असते आणि मग त्याच्यामधून जर का असंच जर होत राहिलं तर समोरचा आपल्या त्रासाला कंटाळतो आणि मग नाईलाजाने त्यांच्याकडे पर्याय राहत नाही आणि अशा प्रकारे कृत्य घडू शकतं. अर्थात जर का आपण अशा एखाद्या व्यक्तीला जर का कंटाळत असू तर आपण त्याच्यापासून बाजूला गेलं पाहिजे, काही काळ बाजूला राहिलं पाहिजे, अशा व्यक्तीशी संपर्क तोडला पाहिजे. किंबहुना अशा गोष्टी खून करणे किंवा त्या माणसाला त्याच स्वरूपामध्ये त्याचं उत्तर देणे हे करण्यापेक्षा आपण त्याच्यापासून बाजूला व्हा, यातच आपली भलाई असेल. ही माहिती जी होती ही माहिती उपलब्ध प्रसारमाध्यमांच्या मधून जी आलेली माहिती होती ही मी आपल्यापर्यंत घेऊन आलो. ही संपूर्ण कथा, crimestory तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर देखील करा. दररोज अशा स्वरूपाच्या क्राईमच्या स्टोरी त्याच्यातून काही शिकण्यासारखं असेल तर आम्ही या तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. भेटूया अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.